नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड जुना रेणापूर नाक्यापासून एक किलोमीटर अंतरावरती दीपज्योती नगर आहे. त्या भागामध्ये आपल्याकडे तेराशे साडे तेरा तेराशे स्क्वेअर फुटामध्ये बंगला विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. पंच्याण्णव लाख रुपये आहे, निगोशिएबल आहे. बंगला पाहण्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस आणि तुम्हाला आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी आणि पासपोर्ट साईजचे फोटो लागणार आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे नवीन रेणापूर नाक्यापासून एक किलोमीटर अंतरावरती स्वतंत्र बंगला विक्रीसाठी आलेले समोरील बाजूला बघू शकते. हे दहा बाय जवळपास एक चाळीस म्हणजे चारशे स्क्वेअर फूटचा स्पेस जो आहे तो फक्त पार्किंगसाठी तुम्हाला देण्यात आलेला आहे. समोरील बाजूला बघू शकते, हा दोन मजली आपल्याकडे बंगला विक्रीसाठी आलेला आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्या ठिकाणी तुम्हाला फिफ्टी फिफ्टी पर्सेंट तुम्हाला त्या ठिकाणी पन्नास टक्के लोन, पन्नास टक्के कॅश असंही करता येऊ शकतं. खूप सुंदर बांध बंगला आहे. पाण्याची व्यवस्था स्वतंत्र आहे. महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी तुम्ही फिनिशिंग बघू शकते कामाची. आणखीन पण काम थोडंसं चालू आहे. बाकी आणखीन रेलिंगचं काम आहे, थोडंफार काम आणखीन राहिलेलं आहे. समोरच्या बाजूला बघू शकते नाईंटी फाईव्ह लाख रुपये त्या ठिकाणी या बंगल्याची किंमत आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांना आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी आणि पासपोर्ट साईजच्या दोन फोटो, आपला फॉर्म आहे. ते प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर हे प्रॉपर्टी तुम्हाला व्हिजिट करता येऊ शकते. तीन महिन्याकरता आपले जे आहे ते तीन महिन्याकरता आपली रजिस्ट्रेशन फीस हे दोनशे रुपये असते. तर ज्यांना कोणाला करायची असेल तर ते नोंदणी करून हे प्रॉपर्टी व्हिजिट करू शकतात. समोरील बाजूला बघू शकता या ठिकाणी खाली मोठं किचन आहे प्रशस्त, त्याला देखील युटिलिटी सोडण्यात आलेली आहे. किचनला युटिलिटी आहे. या बाजूला बघू शकते मोठं प्रशस्त असं किचन आहे. किचनला या डोअरच्या पलीकडून युटिलिटी सोडण्यात आलेली आहे. खूप मोठं किचन आहे, प्रशस्त असं किचन आहे. किचनला फर्निचर वगैरे करण्यासारखं आहे. पूर्ण वास्तूमध्ये प्लॅन बसवण्यात आलेला आहे. ज्यांना कोणाला एक्स्ट्रा काही करायचं असेल तर ते त्या ठिकाणी चेंजेस करू शकतात.
चाळीस ते पंचेचाळीस लाखापर्यंत त्या ठिकाणी लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. सेपरेट टॉयलेट आहे, सेपरेट बाथरूम आहे. समोरील बाजूला हे बेडरूम आहे, कॉमन बेडरूम. खालच्या बाजूला रूम आणि साईजेस जे आहेत त्या फार मोठे आहेत. जवळपास हॉल खूप मोठा आहे, एक हॉल, एक किचन, एक बेडरूम आणि वरच्या बाजूला दोन बेडरूम आहे. असा थ्री बी एच के मोठा बंगलो आहे. ज्यांना कोणाला थ्री बी एच के मोठा बंगलो पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. सेपरेट टॉयलेट, सेपरेट बाथरूमची व्यवस्था आहे, फुल व्हेंटिलेशन आहे. मेन मार्केटपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. शाळा, कॉलेजेस या ठिकाणापासून अगदी जवळ आहे. इकडच्या साईडला रेल्वे स्टेशन देखील अगदी जवळ आहे. समोरील बाजूला बघतोय, ज्यांना कोणाला दोन तीन गाड्या असतील त्यांच्याकडे पार्किंगची व्यवस्था असणारं त्यांना घर पाहिजे तर त्यांच्यासाठी देखील चांगली संधी आहे. हे रेलिंगचं काम फक्त बाकी आहे. समोरील बाजूला बघू शकता तुम्ही, या साईडला मास्टर बेडरूम आहे. बंगल्याला सेपरेट लॉन किंवा इंटेरियर करण्यासाठी, एक इंटिरियर एक्सटिरियर एक्सटेरियर करण्यासाठी साईडच्या बाजूला तुम्हाला ओपन स्पेस सोडण्यात आलेला आहे, जेणेकरून तुम्हाला पाहिजे तसा प्लॅन तुम्हाला त्या ठिकाणी कर करता तुम्ही येऊ शकतो, तुम्हाला करता येऊ शकेल. या ठिकाणी यासाठी जागा सोडण्यात आलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या ठिकाणी इंटेरियर करू शकताय, लॉन करू शकताय. एकदम असं प्रशस्त आणि या बा ह्या हा जो स्पेस आहे हा पूर्ण स्पेस तुम्हाला या साईडनं डेकोरेटिव्ह करण्यासाठी, इंटेरियर करण्यासाठी दिलेला आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता, या ठिकाणी देखील एक कॉमन बेड आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांना नक्की ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल.